तर या आहेत मुळ्याच्या शेंगा, बघू शकता खूप ताज्या ताज्या अशा ह्या मुळ्याच्या शेंगा आहेत. तर ह्या मुळ्याच्या शेंगापासून आपण शेंगा फ्राय करू शकतो. ह्याची भाजी पण खूप छान लागते. तर आपण ह्या आता सुकवणीच्या मुळ्याच्या शेंगा बनवूया. तर मुळ्याच्या आपण हे जो शेंडा आहे लांब लांब तो आपण काढून टाकूया. रेसिपीसाठी शेंगा ह्या कोवळ्या बघून घ्यायच्या आहेत. तर शेंगा ह्या आपण पाण्यातून काढून घेऊया. तर ह्या पाव किलो कोवळ्या अशा मुळ्याच्या शेंगा आहेत. तर ह्याचे मी सगळे ह्या हे शेंडे आहेत ते टोकाचे काढून टाकले आहेत. तर आता हे मी पाण्याने धुवून घेते. तर ह्या मी एकदा मुळ्याच्या शेंगा धुवून घेतल्यात. तर अजून मी एका पाण्याने मुळ्याच्या शेंगा धुवून घेते आणि चाळणीमध्ये ठेवून पाणी सगळं गाळून घेते. मुळ्याच्या शेंगा मी धुतल्यानंतर त्या चांगल्याने धुवून घेतल्या आहेत. तर आता त्या आपण कापडाने पुसून घेऊया.
तर अशा प्रकारे मी ह्या सगळ्या शेंगा पुसून घेते. तर ह्या मुळ्याच्या शेंगांना मी दही लावून सुकवणार आहे. तर हे दह्याचं मिश्रण चांगलं लागण्यासाठी ह्या मुळ्यांना आपण अशा चिरा देऊया. हे बघा, या अशा मुळ्याच्या शेंगांना मी चिरा करून घेते. तर मी सर्व शेंगांना अशा चाकूच्या साहाय्याने चिरा लावल्या आहेत. त्याच्यामध्ये बारीक पण शेंगा आहेत, एवढ्या एवढ्या बारीक, त्यासुद्धा मी चिरा लावून घेतल्या. म्हणजे त्यामध्ये दही आणि दह्याबरोबर बाकीचं मीठ मसाला त्याला व्यवस्थित लागेल. तर अशा प्रकारे ह्या पाव किलो मुळ्याच्या शेंगा आहेत. तर त्या पाव किलो शेंगा मी धुवून पुसून त्याचं पाणी निथळल्यानंतर त्याला ह्या अशा चिरा पाडून घेतल्या. तर आता हे आपण जरा बाजूला ठेवूया. एक वाटी दही घेतला आहे. दह्यामध्ये मी हा एक चमचा चाट मसाला टाकते, तिखट टाकते आणि चवीनुसार मीठ टाकते. तर हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर हे दही, चाट मसाला, तिखट आणि चवीनुसार घेतलेलं मीठ हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. आणि हे आपण ज्या चिरा दिलेल्या आहेत मुळ्याच्या शेंगांना त्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया.
आता हे सगळ्या हे आपण हे मिश्रण ह्या शेंगांना व्यवस्थित लावून घेऊया. दह्याचे मिश्रण मुळ्याच्या शेंगांना व्यवस्थित मी लावून घेतलं आहे. हे मुरण्यासाठी मिश्रण एक रात्र मी बाजूला ठेवणार आहे. मुरत ठेवलेल्या मुळ्याच्या शेंगा तुम्ही पाहू शकता. तर आता हे परत आपण एकदा चांगलं मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया. आणि आता हे मी एका ताटामध्ये काढून घेते. तर मुळ्याच्या शेंगा मी अशा ताटामध्ये पसरून घेतले आहेत आणि ह्या वजनी पाव किलो आहेत. तर आता हे मी ताट उन्हामध्ये वाळत ठेवणार आहे. तर त्या अगोदर आपण त्यावर ही पातळ अशी ओढणी बांधून घेऊया, जेणेकरून त्यावर काही कचरा किंवा माशा वगैरे बसणार नाहीत. तर हे मी ताट व्यवस्थित तसं ताट धरून तर हे मी ताट ओढणीने बांधून घेते. तर आता हे आपण उन्हामध्ये वाळत ठेवूया. ठिकाणी मी वाळत घातले आहेत शेंगा. तर इथे पाहू शकता तुम्ही. तर ह्या मुळ्याच्या शेंगा मी इथे वाळत घातल्यात उन्हात आणि आता त्याला पुन्हा दोन उन्हामध्ये मी चांगले ते वाळून घेतले. तर बघूया कितपत वाळल्यात त्या मुळ्याच्या शेंगा. तर आता मी ताटावरची ओढणी काढून बघते.
तर तुम्ही पाहू शकता ह्या पूर्ण अशा मुळ्याच्या शेंगा वाळल्या आहेत. तर आता ह्या मी हवाबंद डब्यामध्ये ठेवेन आणि ज्यावेळी लागतील त्यावेळी त्या आपण ज्यावेळी आपण तळायचे असेल त्यावेळी त्या आपण बाहेर काढू. तर बघू शकता तुम्ही मुळ्याच्या शेंगा अशा मस्त वाळल्या आहेत. चला तर ह्या मी आता डब्यामध्ये भरून ठेवते. दही वापरून सुकवलेल्या मुळ्याच्या शेंगा आपण तळून घेऊया. तर ह्या ठिकाणी मसाले भात आहे आणि त्यासोबत आपण ह्या तळलेल्या मुळ्याच्या शेंगा वाढून घेऊया. खूप छान अशा कुरकुरीत मुळ्याच्या शेंगा फ्राय झाल्या आहेत. सुकलेल्या दह्यातील मुळ्याच्या शेंगा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.